मित्रांनो, काही माणसं आपल्या आयुष्यामध्ये सतत आपल्या वयाला चापसत बसतात. मी अजून लहान आहे, माझं आता वय झालं, मी आता काही करू शकत नाही, अशा सबबी सांगणारी माणसं त्यांच्या आयुष्यात कधीच हरलेली असतात. वास्तविक जिंकण्याचा आणि वयाचा काडी मात्र संबंध नसतो. संबंध असतो तो फक्त जिद्दीचा असतो. नमस्कार पांडव सर, आज आपला विषय जिंकण्यासाठी वयापेक्षा जिद्द पाहिजे. मित्रांनो, जिंकण्यासाठी जर वय लागत असतं तर आमच्या शंभूराजांनी आग्र्याच्या दरबारामध्ये जे वयाच्या नवव्या वर्षी उत्तर दिलं आणि ते उत्तर ऐकून चक्क जगाने तोंडात बोट घातलं. मग हे कसं? मग नेमकं हे उत्तर काय होतं? तर दिलेर खानाने शंभूराजांना आग्र्याच्या दरबारामध्ये एक हत्ती गिफ्ट दिला हो. आणि काय म्हणाला, शंभूराजे आप इतने छोटे हैं और हत्ती इतना बड़ा है, आप महाराष्ट्र तक कैसे लेके जाएंगे? त्यावेळेस शंभूराजांनी दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, दिलेर खान, हत्ती ये तो जानवर है, बैठ के जाएंगे, नहीं आया तो खींच कर लेके जाएंगे, लेकिन हमारे अब्बा साहब ने आपको तेईस किले दिए हैं, ये तो महाराष्ट्र में है, अब आग्रा तक कैसे ले जाएंगे? मित्रांनो, हे उत्तर देण्याचं सामर्थ्य शंभूराजांच्या वयात नव्हतं, तर त्यांच्यामध्ये जो पर्वता एवढा असणारी जी जिद्द होती त्याच्यामध्ये होतं. आणि म्हणून इथं वयाचा काही संबंध येत नाही, इथं संबंध येतोय तो फक्त जिद्दीचा आणि आत्मविश्वासाचा. बघा, सचिन तेंडुलकर जगामधला क्रिकेट स्टार बनला, त्यावेळेस त्याचं वय किती होतं? फक्त अठरा वर्षाचं होतं.
न्यूटनसारखा शास्त्रज्ञ गुरुत्वाकर्षणाचा जगामधला महान शोध लावतो, त्यावेळेस त्याचं वय किती होतं? फक्त एकवीस वर्ष. आमचे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस त्यांचं वय किती होतं? फक्त पंधरा वर्ष. अहो एवढंच नाही, अकबर बादशहाने ज्यावेळेस दिल्लीचं तख्त हस्तगत केलं त्यावेळेस त्यांचं वय फक्त तेरा वर्ष होतं आणि तिथून पुढं त्यांनी पन्नास वर्ष राज्यकारभार केला. सिकंदर बादशहाचं सांगावं तेवढं कौतुक कमी, त्यांनी तर जग जिंकत आणलं होतं. त्यावेळेस सिकंदर बादशहाचं वय किती होतं मित्रांनो? फक्त बत्तीस वर्ष होतं. आणि जो जगामधला महान श्रेष्ठ ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ जे आमच्या माऊलींनी लिहिला, ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिला, त्यावेळेस त्यांचं वय तरी किती हो? लहानच होतं ना. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव ही या लोकांचं खेळण्याचं बागडण्याचं वय होतं. पण भारत मातेसाठी ही की हसत हसत फसावरती गेली. त्यावेळेस हे तरी कुठं मोठे होते, लहानच होते ना. प्रभू रामचंद्रांना चौदा वर्षाचा वनवास सहन करावा लागला, त्यावेळेस त्यांचं तरी वय कुठं मोठं होतं. मित्रांनो, साठ साल के बुढे, साठ साल के जवान ही ख्याती ज्यांची आहे ते आमचे Amitabh Bachchan, A P J Abdul Kalam, Lata Mangeshkar. जर आपण ह्यांचं यश बघितलं, ह्यांची कर्तबगारी बघितली, तर ह्यांचं यश आणि कर्तबगारी बघून चक्क वय लाजलं होतं. तर हे फक्त कशामुळं? तर त्यांच्यामध्ये जबरदस्त आत्मविश्वास होता, त्यांच्यामध्ये जबरदस्त जिद्द होती आणि एक प्रकारचा ध्येय वेडेपणा होता, म्हणूनच त्यांना हे शक्य झालं मित्रांनो. म्हणून आपण सुद्धा आयुष्यभर वयाला कुरवाळीत न बसता आपल्या स्वतःमध्ये एक प्रकारची जिद्द, एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण करा. मित्रांनो, यश तुमच्या हातात आहे, यश तुमच्या हातात आहे. हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.